साजरा करूया सारे रक्षाबंधनाचा पवित्र सण. साजरा करूया सारे रक्षाबंधनाचा पवित्र सण. उत्साही आनंदी आज भाऊ व बहिणीचे मन. उत्साही आनंदी आज भाऊ व बहिणीचे मन. भावाच्या मनाला ओढ भेटेल आज माझी ताई. भावाच्या मनाला ओढ भेटेल आज माझी ताई. बहिणीलाही असते राखी बांधायची प्रचंड घाई. बहिणीलाही असते राखी बांधायची प्रचंड घाई. एकमेकांची एकमेकांच्या हृदयात असते जागा. एकमेकांची एकमेकांच्या हृदयात असते जागा. अतूट नात्यात बांधतो राखीचा तो पवित्र धागा. अतूट नात्यात बांधतो राखीचा तो पवित्र धागा. दुःख संकटातून भाऊ करतो बहिणीचे रक्षण. दुःख संकटातून भाऊ करतो बहिणीचे रक्षण. त्याग, प्रेम आणि माया हे या नात्याचे लक्षण. त्याग, प्रेम आणि माया हे या नात्याचे लक्षण. आदर, काळजी, गोडवा असतो बहिणीच्या मुखात. आदर, काळजी, गोडवा असतो बहिणीच्या मुखात. विनवण्या करते देवास माझ्या भावाला ठेव सुखात. विनवण्या करते देवास माझ्या भावाला ठेव सुखात. लहानपणी भांडणारी आता भावाची बाजू धरते लावून. लहानपणी भांडणारी आता भावाची बाजू धरते लावून. आनंदी होते बहीण स्वतःच्या भावाला आनंदी पाहून. आनंदी होते बहीण स्वतःच्या भावाला आनंदी पाहून. भाऊ आणि बहीण हेच एकमेकांसाठी अनमोल भेट. भाऊ आणि बहीण हेच एकमेकांसाठी अनमोल भेट. दूर असले तरी भावनांचा भावनांशी संपर्क असतो थेट. दूर असले तरी भावनांचा भावनांशी संपर्क असतो थेट. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.